बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 YEOLA NEWSमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे मंत्री छगन भुजबळ यांच्या संदर्भातली. मंत्री छगन भुजबळ हे सोमवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी येवला दौऱ्यावर येत असताना भरवस फाटा येथे मराठा आंदोलकांनी त्यांना काळे झेंडे दाखवले आहे. मंत्री छगन भुजबळांचा हा दौरा अचानक लागण्या लागण्यात आल्यानं मराठा बांधव सकाळपासूनच विविध ठिकाणी उभे होते. दरम्यान आता मंत्री छगन भुजबळ हे येवल्यात आल्यावर आणखी विरोध होईल का, असा सवाल आता उपस्थित झाला आहे. SK9 YEOLA NEWSसाठी Sudarshan Khillare, Yeola. Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी सहा महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी ई एम आय सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.